समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पुण्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळल्यानं मोठी दुर्घटना घडली आहे. ही घटना ताजी असतानाच नांदेड आणि माथेरानमध्येही मोठी दुर्घटना घडली आहे. तेथे अनेक जण बुडाल्याची घटना समोर येते. नांदेडमध्ये गोदा पात्रात बुडून 5 भाविकांचा मृत्यू झाला असल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. नांदेड तेलंगणा सीमेलगत बासर येथे श्री सरस्वती देवस्थान या ठिकाणी दर्शनाला गेलेल्या 5 भाविकांचा गोदावरी पात्रात बुडून मृत्यू झालाय. हे भाविक तेलंगणातील असल्याची माहिती समोर येते. श्री सरस्वती क्षेत्राच्या दर्शनासाठी येथे भाविकांची गर्दी असते. हैदराबादमधील कुटुंबातील 18 जण या ठिकाणी दर्शनासाठी आले होते. दर्शन करण्यापूर्वी नदीपात्रात स्नान करताना पाण्याचा अंदाज आला नाही आणि त्यात कुटुंबातील 5 जण बुडाले. हे सर्वजण 17 ते 18 वयोगटातील आहेत. माथेरान येथे सुट्टीच्या दिवशी पर्यटकांची मोठी गर्दी होते. मुंबई परिसरातील असंख्य लोक या पर्यटन स्थळाला भेट देतात. दरम्यान आज या ठिकाणी मोठी दुर्घटना घडली आहे. येथील शोरलेट तलाव येथे 3 पर्यटक बुडाल्याची माहिती समोर येते. नवी मुंबईचे हे पर्यटक आहेत. एकूण 10 जण या ठिकाणी पोहण्यासाठी उतरले होते. तलावातील पाण्याचा अंदाज न आल्यानं 3 तरुणांना जीव गमवावा लागलाय. येथे प्रशासनातर्फे बचाव कार्य सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.